नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण with interview यादी याच्या संदर्भात थोडीशी चर्चा करत आहोत. आता with interview यादी म्हणजे काय, आता ती यादी कधी लागणार आहे याच्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार नाहीयेत. तर विथ इंटरव्ह्यूची यादी जी काय आहे ती आत्तापर्यंत न लागण्यामागचे काय कारणं असू शकतात किंवा काय कारणं आहेत त्याच्यामुळं या यादीला उशीर होत आहे, याच्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आता विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल हे आपल्याला लांडगा आला रे आला अशा गोष्टी चालू आहेत, त्यामुळं ऑफिशियल आणखीन असं काही आलेलं नाही आहे. त्यासाठी आपण विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल याच्याबाबत चर्चा करणार नाही आहे. पण यादी कधी लागेल तो विषय सोडून यादी न लागण्यामागची काय कारणं आहेत त्याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे विश्लेषण करणार आहोत, पॉईंट टू पॉईंट. आणि जे काही मुद्दे आहेत ते एकदम मुद्दे एकदम व्यवस्थितपणे मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता काही मुद्दे तुम्हाला पटतील, काही मुद्दे तुम्हाला पटणार नाही आहेत, असं त्याबाबत आपण नंतर पाहू. पण आता सर्वप्रथम विथ इंटरव्ह्यूची यादी उशीर होण्यामागं सध्या ज्या काही चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम चर्चा ही चालू आहे की यादी उशीर का होती आहे, कारण त्याच्यासाठी काहीतरी सेटिंग चालू आहे. आता ही सेटिंग कशी चालू आहे, तर ही सेटिंग याची चालू आहे, ज्याच्याकडे जास्त आहेत ते तिथं देवाणघेवाण करत आहेत आणि त्या सेटिंगमध्ये आपलं नाव ॲड करण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणजे फेरफार करून त्या यादीमध्ये आपलं नाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्या गोष्टीमुळे सध्या विथ इंटरव्ह्यूच्या यादीला उशीर होत आहे. ही प्रमुख चर्चा सध्या सोशल मीडियावर चालू आहे आणि याला खूप जण दुजोरा देत आहेत, खूप जण याच्याबाबत चर्चा करत आहेत की सर्वजण याच्यामध्ये सेटिंग करत आहेत, आपलं नाव त्याच्यामध्ये ॲड करत आहेत, हाताने नावं लिहित आहेत, त्याच्यामुळे यादीला उशीर होत आहे, अशा काही गोष्टी चालू आहेत. याची पुष्टता आपण अजिबात करत नाही आहेत. अशा गोष्टी शक्य नाहीत असं नाही, असूही शकतात नसूही शकतात, पण याची पुष्टता मी अजिबात करत नाहीये, कारण यादी ही कॉम्प्युटरवर लावली जाणार आहे आणि आपण पाहिलेलं आहे, फेज 1 पाहिलेला आहे, यशस्वीरित्या पूर्ण पार पडलेला आहे, याच्यामध्ये कुठलाही घोळ झालेला नाहीये. आणि जो काही घोळ करतील हे करतील त्यांच्यावर निश्चितच कारवाई होते. आपण TETचं प्रकरण पाहिलेलं असेल, त्याच्यावर कारवाई झाली. आता तो विषय नको, <clears throat> पण ह्याच्याकडे वळू की सध्या जी काही चर्चा चालू आहे की सेटिंग लावण्याचं काम चालू आहे, याच्यामुळं उशीर होत आहे. याची पुष्टता आपण अजिबात करत नाहीत, अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. मग आता वळू की विथ इंटरव्ह्यूच्या यादीला उशीर होण्यामागचं कारण काय आहे. आता दुसरं कारण खूप जण असे निगेटिव्ह हे करतात की सगळी कॉम्प्युटराईज सिस्टम आहे, नुसतं बटन दाबले की यादी पटकन होते, एका दिवसाचं काम आहे, 2 दिवसाचं काम आहे, 4 दिवसाचं काम आहे, 8 दिवसाचं काम आहे, महिना महिना अशा यादीला लागत नाही आहे, ह्याच्यामध्ये काहीतरी नेमका घोळ चालू आहे, असलं तसलं कारण देतात. हे पहा, असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता याच्यामध्ये महत्त्वाचे काय कारण आहेत आपण ते आता थोडेसे समजून घेऊ. हे पहा, आता सेकंड टप्पा पार पडत आहे, त्याच्यामधला सेकंड टप्प्यामधल्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या 1500 लोकांच्या याद्या लागल्या. त्याच्यामधले काही गेले इंटरव्ह्यू, काही जॉईनिंग झाले, काही नाही झाले, ती गोष्ट वेगळी, पण याच्यामध्ये 1500 व्यक्तीचा नंबर लागला. मग आता हे जे काही 1500 व्यक्ती आहेत यांना विथ इंटरव्ह्यूमधून वगळावं लागतं. आता हे वगळावं लागतं म्हणजे का डायरेक्ट वगळलं जातं का? हो नाही, याच्यामध्ये पण काही स्टेप असतात, ते स्टेप फॉलो करावे लागतात, त्याचे रूल्स असतात, रेग्युलेशन्स असतात, ते फॉलोच करावे लागतात. आणि ते फॉलो करण्यासाठी काहीतरी कमांड द्यावी लागते की नुसतं नाही कॉम्प्युटराईज सिस्टम आहे, बटन दाबले की झालं. अहो ते कमांडसुद्धा तयार करावे लागतात का नाही? ते कितीही केलं तर पवित्र पोर्टल एक सॉफ्टवेअर आहे, ते सॉफ्टवेअर रन करण्यासाठी त्याला काहीतरी प्रोग्राम असतं, त्या प्रोग्राममध्ये काहीतरी कमांड टाकल्याशिवाय ते प्रोग्राम रन करत नाही. ह्या साध्या सरळ गोष्टी आहेत, हे समजून घ्यायला पाहिजे. आता कशा जे काही 1500 व्यक्ती लागले त्यांना विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमधून वगळावं लागतं. आपला नियम काय आहे पवित्र पोर्टलचा, जो व्यक्ती विदाऊट इंटरव्ह्यूला लागलेला आहे त्याला विथ इंटरव्ह्यूला चान्स भेटतो, पण कुठं वरच्या वर्गासाठी, असा स्पष्ट नियम आहे. मग याच्यामध्ये 1500 व्यक्ती लागलेले आहेत, त्याच्यामधले काही पहिली ते पाचवीला लागलेले आहेत, काही सहावी ते आठवीला लागलेले आहेत, काही नववी ते दहावीला लागलेले आहेत आणि काही अकरावी ते बारावीला लागलेले आहेत. मग आता याच्यामध्ये जे काही पहिली ते पाचवीला लागलेले आहेत त्यांचं विथ इंटरव्ह्यूमध्ये पहिली ते पाचवीमधून नावं वगळावे लागतात. जे काही त्यांनी प्रेफरन्स दिलेले आहेत ते तिथं कमांड देऊन ते उडून टाकावे लागतात. मग त्यांचे प्रेफरन्स फक्त सहावीपासून बारावीसाठी ठेवावे लागतात. हे झाली पहिली कमांड. मग आता जे सहावी ते आठवीला लागलेले आहेत, मग असे लिमिटेड व्यक्ती आहेत त्यांचे नावं ठेवावे लागतात, ते नावं इकडं विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये ॲड करावे लागतात, ते नावं ते पहिली ते आठवी या जागेसाठी वगळावे लागतात. म्हणजे त्यांनी पहिली ते आठवीसाठी जे काही प्रेफरन्स दिलेले आहेत ते डिलीट मारावे लागतात किंवा ते कट करावे लागतात. ते ॲटोमॅटिक होत नाही आहे.
ते ॲटोमॅटिक होत नाही आहे, त्याला काहीतरी कमांड द्यावी लागते. कमांड दिल्याशिवाय ते प्रोसेस रन होत नाही आहे. उगं हां तुम्ही पहिली ते पाचवीला लागला, मग विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये काय न करता तुमची यादी पब्लिक होणार आणि तुम्ही पहिली ते पाचवीमधून वगळले जाणार, असं नसतं. त्याला काहीतरी कमांड द्यावी लागते, काहीतरी प्रोसेस करावी लागते, ते प्रोसेस करावी लागते आणि असे मॅन्युअली करावं लागतं. हे जरी कॉम्प्युटराइज्ड सिस्टम असली तरी याच्यामध्ये सुद्धा काहीतरी थोडं तरी मॅन्युअल काम करावं लागतं. म्हणजे ते कॉम्प्युटरवर बसावं लागतं, ते प्रोग्राम रन करावं लागतं, तशा कमांड द्यावे लागतात. आता जे सहावी ते आठवीला लागलेले आहेत त्यांचं पहिली ते आठवीपर्यंत वगळायचं, मग त्यांना फक्त नववी ते दहावी किंवा अकरावी बारावी जेवढे काही पात्र आहेत त्याच्यासाठी त्यांचे प्रेफरन्स ठेवायचे. मग जे आता नववी ते दहावीला लागलेले आहेत सेकंड फेजमध्ये त्यांची नावं आलेली आहेत, ते जॉईनिंग करू न करू तो गोष्ट वेगळी. मग आता इथं विथ इंटरव्ह्यूसाठी त्यांना पहिली ते दहावीपर्यंत वगळावं लागतं, त्यांचे प्रेफरन्स फक्त अकरावी ते बारावीसाठी ठेवावे लागतात. मग आता जे अकरावी ते बारावीला लागलेले आहेत त्यांना विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमधून पूर्णशः अक्षरशः वगळावं लागतं. ह्या एवढ्या प्रोसेस कराव्या लागतात, एवढ्या कमांड कराव्या लागतात. आता मनामध्ये येत असेल फक्त 1,500 तर आहे ती उमेदवार, एका दिवसाचं काम आहे. हे एका दिवसाचं काम नसतं, ह्याला कमांड देणं, रन करणं, प्रोसेस करणं हे आणि याच्यामध्ये काहीही त्रुटी येऊ नये याच्यासाठी वारंवार ते चेक करावं लागतं. त्याच्यामुळे निश्चितच साहजिकच वेळ उशीर होतोय. आता याच्यामध्ये आणखीन महत्त्वाचं कारण आहे, जे काही आपलं समांतर आरक्षण आहे ते फॉलो होणं सुद्धा गरजेचं असतं. मग समांतर आरक्षण कुठलं आहे? माजी सैनिक आहे, दिव्यांग आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं असतं. या यादीमध्ये सुद्धा त्रुटी येऊ नये याचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे कुठला? 55-60चा नियम. मग आता इथं 55-60चा नियम पवित्र पोर्टलवर आपल्याला पाहायला भेटला की विदाऊट इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये आहे तो पाहायला भेटला. मग तो सुद्धा आपल्याला विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये सुधारण करावा लागतो. मग त्याच्यासाठी सुद्धा ती प्रोसेस पूर्ण करावी लागते, याचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि आता याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं गोष्ट ही आहे की आपल्याला जागा किती आहे तो 8500 जागांची जाहिरात आलेली आहे. मग या 8500 जागांसाठी जवळजवळ 14 ते 15,000 उमेदवार हे आपल्याला रिकमेंडेशन यादीमध्ये दिसणार आहेत. ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी यादी आहे. विदाऊटला पटकन होऊन जातं, कितीही मोठी यादी असो विदाऊटला पटकन होऊन जातं, कारण तिथं एका जागेसाठी एकच व्यक्ती असते. पण इथं एका जागेसाठी 10 व्यक्ती आहेत, म्हणजे 8500 जागा गुणिले 10 म्हणजे 85,000 उमेदवार बोलवले जातील का? कदापि नाही. 8500 जागांसाठी जास्तीत जास्त 14 ते 15,000 उमेदवार बोलवले जातील. आता एक जागा आहे, त्या एका जागेसाठी 10 व्यक्ती बोलवले जातात.
आणि त्याच 10 जागांवर काही उमेदवार हे आलटून पालटून जातात. म्हणजे एक व्यक्ती 10 शाळेतच जाईल याची गॅरंटी नाही आहे. एका व्यक्तीला 4 शाळा येऊ शकतात किंवा 5 येऊ शकतात किंवा 6 येऊ शकतात, काही काही जणांना 10 येऊ शकतात, काही जणांना एकच येऊ शकते. आणि आता हे येण्यासाठी सुद्धा आणखीन काहीतरी रूल्स असतात, नियम असतात, तर फॉलो करावे लागतात. कोणत्या विषयाची जागा आहे त्या विषयाचे तो व्यक्ती, ती जागा, मग त्याचं कास्ट आहे, त्याचं आरक्षण आहे, या गोष्टीसुद्धा तिथं फॉलो झाल्यात का ह्या पाहाव्या लागतात. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या फॉलो कराव्या लागतात. आणि ह्या फॉलो केल्यानंतर, टेस्टिंग केल्यानंतर जी काही यादी येते ती अक्षरशः मॅन्युअली तपासावी लागते की उगं नाही बटन दाबले की झालं, यादी आली आणि लगे पब्लिश केली नाही. याच्यामध्ये त्रुटी होऊ नये. जर त्रुटी झाल्या, याच्यामध्ये काही तफावत आढळली, काही फेरफार आढळला तर परत ही पुन्हा कोर्ट प्रकरण होण्याची शक्यता असते. आणि कोर्ट प्रकरण झालं रे झालं, यादी पुन्हा याचं निकाल कधी लागेल याची आपल्याला शाश्वती देता येत नाहीये. त्यामुळं एकदम बारीक नजरेनं याद्या ह्या तपासल्या जात आहेत, ह्या सगळ्या प्रोसेस फॉलो केल्या जात आहेत. जे काही रूल्स आहेत, जे काही रेग्युलेशन्स आहेत, जे काही नियम बनवले आहेत ते सगळे तंतोतंत फॉलो होतात का ते पाहिलं जात आहे. त्यामुळं साहजिकच वेळ लागतो. आता ह्या अशा गोष्टी असतात, ह्या कोणीही आपल्याला व्यवस्थितपणे समजून सांगत नाही आहेत की आपल्या ह्या शिक्षक भरतीमधले एवढे एवढे बारकावे असतात, हे बारकावेसुद्धा आपल्याला तिथे व्यवस्थितपणे ट्राय करावे फॉलो करावे लागतात. जे काही शिक्षक भरतीचे नियम आहेत ते यादीमध्ये फॉलो केले जातात का, फॉलो होत आहेत का ते सुद्धा पाहावं लागतं. आणि आता विथ इंटरव्ह्यूमध्ये एका जागेसाठी 10 उमेदवार आहेत म्हणल्यानंतर फक्त 8500 जागांसाठी फक्त 8500 उमेदवार येणार नाही आहेत, साहजिकच आहे. जास्त येणार, 14 ते 15,000 उमेदवारांची यादी लागणार. मग याच्यामध्ये पहिली ते पाचवीला आहेत, मग आता पहिली ते पाचवीला लागलेला सहावी ते आठवीला, म्हणजे आता ह्याच्यामध्ये पहिली ते पाचवी आहे, सहावी ते आठवी आहे, नववी ते दहावी आहे, अकरावी ते बारावी आहे. मग कोणता उमेदवार कितवीच्या वर्गावर लागलेला आहे तो सुद्धा एकदम व्यवस्थितपणे चेक केलं जातं. कारण एक सहावी ते आठवीला, परत पहिली ते पाचवीला, तसं अशा गोष्टी होऊ नये किंवा एकच उमेदवार बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये किंवा वेगळ्या आरक्षणामध्ये जाईल, अशा गोष्टी होऊ नये, ह्यासुद्धा व्यवस्थितपणे पाहिलं जातं. तिथं आरक्षण बदल होऊ नये ह्यासुद्धा व्यवस्थित गोष्टी पाहिल्या जातात. अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या फॉलो केल्या जातात, फॉलो केल्या जात आहेत, त्यामुळं यादीला उशीर लागत आहे. हे असं माझं जेन्युइन मत आहे. आता बाकी प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतो, कारण व्यक्ती तितके व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात आणि प्रत्येक व्यक्तीचं मन वेगवेगळं असतं, प्रत्येक व्यक्तीचं मतमतांतरे वेगवेगळे असतात, प्रत्येक व्यक्तीला हे वेगवेगळं वाटू शकतं. आणि आता काही ठिकाणी प्रत्येकाचं डोकं वेगवेगळं चालण्याची शक्यता असते. जसं मी स्टार्टिंगला सांगितलं होतं की सेटिंगचं काम चालू आहे, आपलं नाव घुसवायचं काम चालू आहे, असं काही ठिकाणी काही वेळ त्यांचं डोकं लागू शकतं. पण ज्या ॲक्च्युअल गोष्टी आहेत त्या आपल्यापासून लपवून ठेवलेल्या जातात. ह्या सर्व गोष्टी आहेत, त्यामुळे यादीला उशीर होत आहे. यादी कधी लागेल याची तुर्तास बुलेटिन आलेलं नाही आहे, याची आणखीन व्यवस्थितपणे सांगता येत नाही. ज्यावेळेस यादी लागेल त्यावेळेस आपल्याला पवित्र पोर्टलवर ते पाहायला भेटेल, त्याचं न्यूज बुलेटिन येईल. तर ह्या होत्या एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या की आपली यादी उशीर लागण्याची कारण आहेत. याच्यामध्ये आणखी बरेचसे कारणंसुद्धा असू शकतात. आता उगा याला नकारात्मक घेण्यामध्ये काही अर्थ नाही आहे की याच्यामध्ये राजकीय हेतू आहे, आपली पाठ थुपटून घ्यायचं आहे, प्रशासनाला आपलं नाव मोठं करायचं आहे किंवा आमच्यामुळे यादी लागलेली आहे, तुमच्यामुळे यादी लागलेली आहे, आम्ही असंच केलं तर आम्ही तसंच केलं, हे नाही आहे. कितीही केलं तरी आपल्याला तसल्या नकारात्मक गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. जे ॲक्च्युअल फॅक्ट आहे तो पण समजून घेतला पाहिजे आणि जो दुसरा फॅक्ट आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊन दुर्लक्ष केलं पाहिजे. असो, जेवढं काय सांगायचं होतं तेवढं सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. यादी कधी लागेल हे आपल्याला पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून कळेल. उगा आपल्याला लांड आला रे आला आणि विनाकारण तारीख पे तारीख, तारीख पे सनी देओलसारखं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आपल्याला तसं करायचं नाही आहे. ज्यावेळेस लागेल त्यावेळेस पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन येईल, त्यावेळेस आपल्याला समजून जाईल. असो, जेवढं काही महत्त्वाचं सांगायचं होतं, जी काय ॲक्च्युअल माहिती होती ती मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहिला की मार्केटमध्ये कॉपी करणारे भरपूर झालेले आहेत. इतके दिवस फक्त आपले व्हिडिओ कॉपी करत होते किंवा आपल्या व्हिडिओमधला आपण जो काही टॉपिक सांगतो आहे, जी काही समजून सांगण्याची पद्धत आहे किंवा ज्या काही आपण नोट्स देतोय त्या नोट्ससुद्धा ॲज it is copy करून ते दुसरे चॅनलवर टाकत होते, तसं कॉपी करत होते काही क्लासवाले, तर ते क्लासमध्ये अक्षरशः तेच PDF, त्याच नोट्स तसंच दाखवत होते, फक्त तिथं नाव चेंज करत होते. आता याच्यापेक्षा आणखीन एक भयंकर प्रकार घडलेला आहे. आता एक नावाजलेले अकॅडमीवाले आहेत, XYZ अकॅडमीवाले आहेत, त्यांचे लाखोच्या घरामध्ये सबस्क्रायबर आहेत, क्लासेस चालवतात, यूट्यूबवर सुद्धा त्यांच्या क्लास आहेत, यूट्यूबवर चॅनल आहे, लाखाच्या घरात सबस्क्रायबर आहेत, त्यांचे आणखीन 2-3 चॅनल आहेत. अशा मास्तरनं सुद्धा आपलं जे काही थंबनेल आहे, जिसका लगा तुक्का उसका चमकेगा सिक्का, तो तुक्का बनणार किंगमेकर, TET safe score हे जे काही आपण व्हिडिओ टाकला होता, त्याचं जे काही थंबनेल केलं होतं ते थंबनेल त्या साहेबांनी, त्या सरांनी अक्षरशः कॉपी केलेले आहेत. तिथं जो माझा जो फोटो आहे तो तिथला काढलेला आहे आणि स्वतःचा टाकलेला आहे. त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये दिसतंय माझा हात एका कोपऱ्यातून असा दिसतोय, तरीसुद्धा त्या मास्तरनं तिथं टाकलेला आहे. लोक एवढं कॉपी करायला लागलेत, अहो थोडं तरी डोकं लावायला पाहिजे. इकडे पलीकडल्या साईडनं हात दिसते, पुन्हा जे काही मी टायटल टाकलेले आहे ते जे काही इमोजी टाकलेले आहेत ते ॲज it is आहे, सगळं ओळखू येते. आणि बऱ्याच पोरांनी तिथं कमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की tips4tet तुम्ही कॉपी केला, स्लाईड तुम्ही ॲज it is वापरत आहात. तुम्ही एवढे मोठे लाखो लाख सबस्क्रायबर केलात, क्लासेस हे केलेले आहेत, अहो सुद्धा तुम्हाला साधं थंबनेल बनवायला वेळ नाही आहे, तुम्ही अशा कॉपी करता तर तुम्ही मास्तर कसे असू शकता आणि विद्यार्थ्यांना काय शिकवायला लागला? तुम्ही असं चोरी करायचं, स्वतः चोरी करताना आणि दुसऱ्याला काय शिकवायला लागलात? असो, त्या मास्तरची लिंक मी तुम्हाला कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही यथोच्च समाचार घेऊ शकता. असो, ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.